विरोधात किती पैसेवाले लोक आहेत. मी फार अत्यंत गरीब कुटुंबातला माणूस आहे. माझ्या वडिलांनी कधीच पैशाच्या मागे लागून पैसे कमवले नाहीत. माझ्या वडिलांनी माणसं कमवलेत, त्या माणसाच्या जीवावर आम्ही राजकारण करतो. निवडणुकीमध्ये आज प्रभाग क्रमांक 8 आणि 9 उमेदवाराच्या आणि नगरपरिषदेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आज आपण इथे सभा आयोजित करण्यात आलेली आहे, कॉर्नर बैठक. या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले देगलूर नगरीचे लोकप्रिय माजी नगराध्यक्ष, आमचे मार्गदर्शक मोगलाजांना शिरशेटवार, व्यासपीठावर उपस्थित या देगलूर शहरातील माजी उपनगराध्यक्ष आणि माझे मार्गदर्शक आणि विकास पुरुष बालाजांना रोहिलावार उपस्थित, आम्हाला खंबीरपणे ताकद द्यायला आणि माझ्या पाठीवर नेहमी हात ठेवत आलेले आहे असे आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते महेशजी पाटील साहेब, उपस्थित सर्व आमचे कुर्लेवार काका, पांडू पाटील थडके, भगवान दादा, बाबूदादा मिनकेकर उपस्थित. आता वेळेअभावी मला सर्वांचे नाव घेणं शक्य नाहीये, तर सर्व सन्मान्य व्यासपीठ, प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार, युवा नेतृत्व, ज्यांच्या घराण्याला राजकीय आणि सामाजिक फार मोठा वारसा आहे, त्यांची तिसरी पिढी आज या राजकारणामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांना असे चैतन्य भाऊ, आमचे मित्र रोहिलावार, सोबत त्यांचे सर्वसामान्य सामान्य माणूस संजय दादा जोशी आणि प्रभाग क्रमांक 8चे उमेदवार हाफिज खानजी पठाण साहेब आणि आमचे मित्र चंदनजी मंडलेवार, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित, आम्हाला एवढ्या उशिरा आशीर्वाद द्यायला आम्हाला सर्वांना माय माऊली उपस्थित आहेत, युवक आहेत, ज्येष्ठ आहेत, या प्रभागातील सर्व सन्माननीय नागरिक. देगलूर नगरपालिकेची निवडणूक आता अंतिम टप्प्याकडे जात आहे. आपण बघत आहोत, विविध विषयावर चर्चा होत आहे, काही अनावश्यक गोष्टीवर देखील चर्चा होत आहे, परंतु तो त्यांचा प्रचाराची पद्धत असेल, ठीक आहे. पण आम्ही विकासाच्या नावावर आम्ही निवडणूक लढत आहोत. आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये मोगलजानाच्या नेतृत्वाखाली देगलूर शहरामध्ये खूप प्रमाणात विकास झालेला आहे. आपण पाहत आहोत, रस्ते, नाली, पथदिवे आणि सांस्कृतिक वारसा जपण्याचा देगलूर शहराची पद्धत आहे. ते विविध कार्यक्रम घेऊन वारसा, सांस्कृतिक वारसा या देगलूर शहरामध्ये जपण्यात आमचा टीम कार्यरत आहे. आपण बघत आहोत, देगलूरला फार मोठी सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक वारसा आहे. हे वारसा जपण्याचं काम आम्ही करत आहोत. त्यामध्ये बतकम्मा सण फार मोठ्या प्रमाणामध्ये देगलूर शहरामध्ये साजरा करण्यात येत आहे. म्हणजे हा सण साजरा करण्याचा उद्देश आहे की जे सण लोप पावत आहेत, जे फार पूर्वी आपले आता आमच्या वयाचे, तर आमच्या आई आई वगैरे फार आम्ही लहान असताना आमची आजी वगैरे हा सण साजरा करत होता, पण हा कुठंतरी लोप पावत आहे. या पिढीला माहीत राहावे. या मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्याचं काम मुघलायनाच्या माध्यमातून या शहरात होत आहे, आपण बघत आहोत. गणेश मंडळाच्या माध्यमातून आम्ही विविध असे सामाजिक उपक्रम या शहरात राबवतो. मुलांना स्पर्धा परीक्षेमध्ये आवड निर्माण व्हावी म्हणून परीक्षा घेतो. जनावरांची तपासणी असेल किंवा श्रमदान असेल, झाडे लावायचं असेल, विविध असा आम्ही उपक्रम आम्ही 5 वर्ष 10 वर्ष निवडणूक आले की आम्ही येत नाही. सतत सतत या शहरामध्ये समाजामध्ये आपण काही देणार आहोत, त्यानिमित्ताने आम्ही राबवत आहोत. बालाजानाच्या माध्यमातून, दुर्गा माताच्या माध्यमातून विविध असे कार्यक्रम त्यांनी सतत दरवर्षी घेत आहेत. त्याच्यात आता बघा तुम्ही 400-500 झाडं त्यांनी लावली, जगले आहेत शहरामध्ये ब्रिगेडचे. म्हणजे आम्ही निवडणूक आल्या आणि तुमच्या पाया पडणारे नाही आम्ही. आम्ही सतत या शहरामध्ये आम्ही काम करतो. शहरात काम करायची आम्हाला तळमळ आहे आणि तुम्ही नेहमी आम्हाला आशीर्वाद देता, ते बळ घेऊनच आम्ही काम करतो. त्यामुळं मी सर्वांना एक हात जोडून विनंती करत आहे. मी काय नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तेवढी माझी ताकद नाहीये. तुम्हाला माहिती आहे नगराध्यक्ष निवडून आज आता माझ्या विरोधात किती पैसेवाले लोक आहेत. मी फार अत्यंत गरीब कुटुंबातला माणूस आहे. माझ्या वडिलांनी कधीच पैशाच्या मागे लागून पैसे कमवले नाहीत. माझ्या वडिलांनी माणसं कमवलेत, त्या माणसाच्या जीवावर आम्ही राजकारण करतो. आज त्यांनी मताला 10,000 पण देतात, 20,000 पण देतात, त्यांची ताकद आहे. माझी ताकद तेवढी नाही. मी काम करतो आणि मला तुम्ही आशीर्वाद द्या. मी नक्की मी तुमच्या मुलासारखा आहे, कोणाच्या भावासारखा आहे. मी काम करतो, मी राबतो, मी माझा अंग तुटस तर मी काम करतो, पण मला आशीर्वाद द्या. आणि सर्वच जण पक्षाच्या नेत्यांनी देखील माझ्यासोबत खंबीर राहिले आहे. विशेष म्हणजे माझ्या वडिलांसोबत काम केलेले लोक आहेत. आज मला सोडून गेले असेल त्यांनी, पण रोहिलावर कुटुंब माझ्या मागे खंबीरपणे माझ्यासोबत उभं आहे. माझ्या वडिलांच्या पश्चात देखील हा कुटुंब माझ्यासोबत ताकदीने उभा आहे. माझ्या वडील वडील असताना तर होतेच, आता पण त्यांचे चिरंजीव म्हणून माझ्यासोबत ताकदीनं माझ्या मागे आहेत. ते फार इमानदार कुटुंब आहे, प्रामाणिक कुटुंब आहे. या कुटुंबाचे आता बालाजींनी 10 मध्ये त्याचं काम आपण पाहिलं आहोत. प्रत्येक अडीअडचण, सुख दुःखात प्रत्येकाच्या कामामध्ये अण्णा असतात. अडचण आली की बालाजींना आठवण येतात. म्हणजे आता व्यंकटांना आहेत, संजीवांना आहेत, हे काम करणारे माणसं आहेत ती. हे काय निवडणूक आलं, 15 दिवस आलं, पैसे उधळणं करणं, हे करणं या विरोधकासारखं नाहीये. आपण माणसं पण जपली पाहिजेत, काम करणारी माणसं या समाजामध्ये टिकली पाहिजे. आज तुमची जबाबदारी आहे. तुम्ही निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण काही माणसं आपल्या संकट आलं की आपल्याला कोण आठवण येतं. त्यामुळं आपणही मतदान तुम्ही नक्कीच आम्हाला करताल, पण काही लोकांना गैरसमज करत आहेत. तरी तुम्ही सर्वांना हात जोडून विनंती आहे, देगलूर शहरामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माझी आई मनोरमा मसनाई निलमवार आणि प्रत्येक प्रभागामध्ये 27 राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार देण्यात आले आहे. तर सर्वांना हात जोडून विनंती आहे, पंजा या निशाणीवर मतदान करून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना तुम्ही विजयी करा, असं मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि तुम्हाला माहिती आहे, आम्ही एक साध्या कुटुंबातील लोक आहोत. तुम्ही आम्हाला कुठेही हात धरून विचारू शकता, माझं काम का केलं नाही म्हणून. लहान मुलासारखं मला म्हणू शकता तुम्ही माता भगिनी की अविनाश, तू आमचं काम का केलं नाही. पण विरोधकांना तुम्ही त्यांना भेटून तुम्ही बोलू शकत नाहीत, हे तुम्ही मान्य करा. तुम्ही आम्हाला विचारू शकता, तुम्ही येऊन, अरे माझं काम झालं नाही, माझ्या घरात येऊन बसू शकता. तुम्ही त्यांच्या घरात जाऊ शकता का? त्यांना बोलू शकता का? ते तुम्हाला भेटतील का? हे फार महत्वाची निवडणूक आहे, साधी निवडणूक आहे. तुमची फार मोठी जबाबदारी आहे. 2 तारखेला तुम्हाला देगलूर शहराला मालक निवडायचा आहे की देगलूर शहराचा नोकर निवडायचा आहे, हे तुम्हाला ठरवायचं आहे. काही लोक पैशाच्या जोरावर यायचं, पैसे उधळायचं, पदाचा गैरवापर करून त्यांचे धंदे चालवायचं या उद्देशाने येत आहेत. पण आमचा कोणता धंदा नाही माझा. मी फार सामान्य कुटुंबातला माणूस आहे. मला काम करायचं आहे समाजासाठी, पण तुम्ही एक मतदान रूपी आशीर्वाद तुम्ही मला द्या. मी नक्कीच या देगलूर शहरामध्ये काम करून मी देगलूर शहराचा विकास असेल, काही सामाजिक विषय असेल की आरोग्य क्षेत्र असेल, सांस्कृतिक असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही काम करायला तयार आहोत. आज निवडणुका लढवायला युवक काम करायला तयार आहेत, पण हे परिस्थिती बघून कुणाची निवडणूक लढवण्याची हिंमत होत नाही. आणि कुठून आला 50 लाख रुपये 1 कोटी आमच्यासारख्या युवकांनी? आम्ही काम करू शकतो लोकांचं आम्ही. असलं दहशतीचं वातावरण या शहरामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि काहीही बोलायचं, कोणतंही काम मी करतो. आता मला काय ऐकण्यात आले, भोगड 2 प्लॉटचा विषय आहे देगलूर शहरामध्ये. त्या भोगड 2चा आणि नगरपालिकेचा जवळजवळ संबंधच नाही. हा कलेक्टर ऑफिसचा विषय आहे. आता माझी त्याची प्रोसेस, आता माझी देखील मी देखील काही लोकांचे काम केलो, त्याला कालावधी लागते, त्याला त्याला एक प्रोसेस आहे. 8 दिवसात करतो, 5 दिवसात, काहीही बोलायचं, काही बोलायचं, लोकांची गैरसोय करायचं, तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. इथे आमचे सक्षम उमेदवार आहेत, चैतन्य भाऊ रोलार आहेत, संजय दादा जोशी आहे. जोशीदाचं काम तुम्हाला माहित आहे, अत्यंत साध्या घरातला माणूस. त्यांच्याकडे आता खर्च करायला 5,000 देखील नाहीत, असल्या एवढ्या गरीब कुटुंबाला माणूस. पण आमच्या पक्षाने त्यांचा विचार केला ना, त्यांना त्यांना तिकीट दिला ना त्यांना. आता प्रत्येक वेळेस म्हणतो की बाबा 25 लाख द्या, तुम्ही बघत आहात विरोधीची, 25 लाख द्या, 30 लाख द्या, तुम्हाला तिकीट देतो. आता संजय दादाची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, अत्यंत गरीब माणूस, पण कामच आहे की नाही, तो काम करतो ना, गोरगरिबाकडे कोणी बोलून त्याला जाऊ शकतो ना. आम्ही त्याचा सन्मान करून त्याचा उमेदवारी दिलो. आता तुमची जबाबदारी आहे संजू दादाला आणि चैतन्य भाऊला निवडून आणायचं. काम करणारी माणसं टिकली पाहिजे आपल्यामध्ये, राहिली पाहिजे आपल्यामध्ये. त्यानंतर आता प्रभाग क्रमांक 8चा जो विषय आहे, प्रभाग क्रमांक 8 मध्ये आठच्या लोकांना फार मोठी चमत्कार करण्याची संधी आहे. प्रभाग क्रमांक 8चे उमेदवार म्हणत आहेत की आम्ही निवडून आलो, आमच्या समोर काय साधे माणसं आहेत, गोरगरीब माणसं आहेत. परंतु हे मेसेज प्रभाग क्रमांक 8च्या लोकांना द्यायचा आहे की पैशाच्या जोरावर नसून आम्ही कामाच्या जोरावर देखील मतदान करतो. आता हाफिज खान पठाण साहेब आहेत, आपल्याला दाखवून द्यायचं आहे की पैशाची मस्ती जिरवण्यासाठी देगलूरकर कधी तयार असतात. आम्ही सामान्य कुटुंबातून काम करणाऱ्या लोकांना निवडून देतो. हे मेसेज प्रभाग क्रमांक 8 तुम्ही मतदान यांना विजयी करा. हे मेसेज पूर्ण महाराष्ट्रात जातो. जे लोक पैशाच्या जोरावर राजकारण करणार त्यांची देखील त्यांनी हिंमत करणार नाहीत की देगलूरचे मतदार फार हुशार आहेत, सुजाण आहेत. देगलूरचे मतदार नेहमी न्याय केलेले आहेत. देगलूरची जनता इथे समाजवादी विचाराची जनता आहे. त्या महाराष्ट्रामध्ये सत्ता नव्हती, जनता दलाची सत्ता या देगलूरमध्ये राहिलेली आहे. एक वारसा आहे, परंपरा आहे आपल्या देगलूरची. म्हणून सर्वांना अजून एकदा मी हात जोडून विनंती करतो, कळकळीने विनंती करतो मी, येणाऱ्या 2 तारखेला कसल्याही भूलतापांना बळी पडू नका, कसल्याही अफवांना बळी पडू नका. फक्त आणि फक्त पंजासमोरील बटन दाबून या देगलूर वार्ड क्रमांक 9 मधील आणि 8 मधील सर्व नगरसेवकासहित आणि नगराध्यक्षांना जास्तीत जास्त लीड देऊन आम्हाला सहकार्य करावे आणि तुमच्या मताचं आम्ही विकासामध्ये नक्की रूपांतर करू असं मी ग्वाही देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मशीन किती राहतील की
प्रेस कॉन्फरन्स.